नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला बेत असणार आहे कोंबडी वडे चिकन थाळी. कोणतीही पूर्वतयारी नसताना अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी मेहनतीत घरातलीच पिठं वापरून आज आपण बिना भाजणीचे कोंबडी वडे कसे बनवायचे ते इथे पाहणार आहोत. या पद्धतीने कोंबडी वडे तुम्ही बनवायला घ्याल तर भाजणीचे आणि बिना भाजणीच्या कोंबडी वड्यातले फरक देखील तुम्हाला जाणवणार नाही. छान टम्म फुगतात, बिलकुल तेलकट होत नाही, मस्त मऊ होतात आणि आतमधून म्हणाल तर छान पोकळे असे होतात. कोणत्याही व्हेज नॉनव्हेज भाजीसोबत खायला किंवा अगदी चहासोबत खायलाही छान लागतात. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथं मी चिकनची भाजी बनवायला घेत आहे. तर सुरुवात करूयात वाटणापासून. तर गॅसवर इथं मी 2 कांदे भाजायला ठेवले आहेत. इथं आपण काळ्या मसाल्यातलं चिकन बनवणार आहोत. कांदा भाजत आला की त्याचसोबत आपण सुक्या खोबऱ्याचा एक तुकडा देखील भाजून घेऊयात. त्यानंतर इथं मिक्सर जारमध्ये मी ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेत आहे. हे हिरवं वाटण आपण चिकन आळणीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर सेम मिक्सर जारमध्ये आपण भाजलेला कांदा, खोबरं आणि फुटाणे एकत्र वाटून घेऊयात. तर हे वाटण आपल्याला छान बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रस्सा मस्त घट्ट आणि छान मिळून येतो. तर इथं हे वाटण आपण रस्सा भाजीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर इथं 1.5 किलो चिकन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये आपण हाफ टेबलस्पून हळद आणि 2 टेबलस्पून मीठ घालूयात. मीठ आणि हळद आपण चिकनला छान असं चोळून घेऊयात. हे चिकन आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. हळद मीठ लावलेलं चिकन आपण आता साईडला ठेवूयात. कुकर गॅसवर गरम करायला ठेवला होता. यामध्ये मी घेत आहे 1 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण 2 ते 3 लवंगा, काळी मिरी आणि एक तमालपत्र घालणार आहोत. यामध्ये एक मोठा कांदा मी चिरून घेतला आहे, तो मी यामध्ये फोडणीसाठी वापरत आहे. कांदा आपण तेलामध्ये परतून घेऊयात. तर हलका गुलाबी कलर होतोपर्यंत आपल्याला इथं कांदा परतवायचा आहे. कांदा परतला की यामध्ये आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं आलं लसूण खोबरं कोथिंबीरचं, ते मी यामध्ये घातलं आहे. कांद्यासोबत आपण ते परतून घ्यायचं आहे. वाटण जर कुकरला लागायला लागलं की यामध्ये कोमट पाणी आपण घालणार आहोत. वरून एक्स्ट्रा तेल आपल्याला घालायचं नाहीये. हे वाटण पुढे 2 ते 3 मिनिट आपण छान परतून घेणार आहोत. वाटण परतून घेतलं की यामध्ये मग आपण हळद मीठ लावलेलं चिकन घालायचं आहे. चिकन आपण मसाल्यामध्ये एकत्र हलवून घेऊयात. इथं आपण या अळणी चिकनचा रस्सा तिखट भाजीमध्ये घालणार आहोत, तर त्यानुसार आपण चिकन शिजण्यासाठी पाणी घालायचं. इथं कोमट पाण्याचा वापर मी करत आहे. पाणी घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित हलवून घेऊयात. गावरान चिकन असल्याने कमीत कमी कुकरच्या 4 शिट्ट्या आपल्याला काढाव्या लागतील. कुकरला आपण आता झाकण लावून गॅसच्या मीडियम फ्लेमवर शिट्ट्या होऊन देऊयात. कुकर होस तोपर्यंत आपण वड्यासाठी पीठ मळायला घेऊयात. तर इथे या मिक्सर जारमध्ये मी घेतला आहे 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, त्याचसोबत 3 ते 4 काळी मिरी, पाव चमचा ओवा आणि 5-6 मेथीदाणे. आता मिक्सरवर आपण हे फिरवून घेऊयात. अगदी बारीक पावडर न बनवता आपण जाडसर पावडर बनवणार आहोत आणि ही आपण पिठामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर इथे या परातीमध्ये आपण एक एक करून पीठ घेऊयात. तर 2 वाटी तांदळाचं पीठ इथे मी घेतलं आहे. त्याचसोबत अर्ध वाटी गव्हाचं पीठ, अर्ध वाटी ज्वारीचं पीठ, अर्ध वाटी बारीक रवा आपण यामध्ये वापरणार आहोत आणि त्याचसोबत अर्ध वाटी बेसन पीठ देखील आपण यामध्ये घालायचं आहे. पिठाचं प्रमाण थोडं कमी जास्ती झालं तरी चालेल. आता बनवलेली सर्व पावडर आपण यामध्ये घातली आहे. या पिठामध्ये आपण एक छोटा कांदा आणि थोडासा गूळ घालणार आहोत. कांदा घातल्याने आपले वडे मस्त फुगतात. बरेच जण कांद्याऐवजी शिजवलेला भात देखील यामध्ये घालतात. इथं तुम्ही कांदा चिरून किसून घालू शकता. इथं कांदा आणि गुळाची एकत्र मी पेस्ट करून या पिठामध्ये घातली आहे. सोबत पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथं या पिठाचे आपण लगेच वडे बनवणार आहोत. तसंच या पिठामध्ये आपण बारीक रवा देखील वापरला आहे. तर पीठ मळल्यावर ते लवकर भिजावं म्हणून पीठ मळण्यासाठी आपण गरम पाणी इथं वापरत आहोत. तर अगदी कडकडीत गरम पाणी इथं मी केलं नाहीये. 2 वाटी गरम पाणी इथं सुरुवातीला या पिठामध्ये मी घातलं आहे. हाताला चटके बसू नये म्हणून स्पूननी असं हे पाणी आणि पीठ एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. जसं लागेल तसं थोडं थोडं यापुढे पाणी घालत इथं आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला वड्यांसाठी पीठ अगदी घट्टसर किंवा अगदी सैलसर मळायचं नाहीये. भाकरीसाठी जसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण 4 वाटी पीठ वापरलं आहे, तर त्यासाठी मला अंदाजे 2.5 वाटी पाणी इथं लागलं आहे. खूप जास्ती पाणी सुरुवातीलाच घालायचं नाही, पाण्याचा अंदाज येत नाही म्हणून थोडं थोडं पाणी घालत इथं आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर असं इथं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आपण आता या मळलेल्या पिठाला मस्त कोळशाची धुरी देणार आहोत. पिठामध्ये कोळसा ठेवण्यासाठी अशी मधोमध जागा बनवून घ्यायची. त्याचबरोबर पिठाच्या साईडनी देखील आपण छोटे छोटे होल्स बनवून घेऊयात, म्हणजे सर्व पिठाला कोळशाचा धूर व्यवस्थित असा बसेल. गॅसवर मी कोळसा मस्त लाल होस्तोपर्यंत गरम करून घेतला आहे. त्यावर आपण आता थंड तेल घालूयात. जसं यावर धूर यायला लागेल लगेच आपण त्याला झाकून घ्यायचं आहे. तर इथं हा काचेचा बाऊल मी या पिठावर ठेवत आहे. तुम्ही पाहताय मस्त धूर आपल्या सर्व पिठाला बसत आहे. धूर कमी होस्तोपर्यंत आपण ही परात साईडला एक 10-15 मिनिटासाठी ठेवूयात. दुसरीकडं इथं हा कुकर थंड झाला आहे. चिकन शिजलं आहे का ते एकदा चेक करूयात. तर मस्त अळणी चिकन इथं तयार आहे. चपातीसोबत किंवा अगदी भातासोबत खायला हा रस्सा खूप मस्त असा लागतो. तसंच हा रस्सा तिखट भाजीमध्ये घातल्यास त्याची चव अगदी दुपटीने वाढते.
लहान मुलं जे तिखट खात नाही त्यांच्यासाठी तर अगदी मस्त पर्याय आहे. तर इथं हे चिकन व्यवस्थित शिजलं आहे. आपण आता तिखट रस्सा बनवायला घेऊयात. तर इथं हे पातेलं गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये घेतलं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल इथं आपण मापातच वापरणार आहोत. यामध्ये आपण आता मसाले घालूयात. तर 3 चमचे घरगुती मसाला आणि 1 चमचा लाल तिखट इथं मी वापरत आहे. हा मसाला इथं आपण तेलामध्ये परतणार आहोत. त्या अगोदर आपण ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूयात, म्हणजे हा मसाला व्यवस्थित मिक्स करून पातेल्यामध्ये हलवता येईल. मध्ये आणखी थोडंसं आपण गरम पाणी घालूयात आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला पातेलं खूप जास्ती गरम झालं होतं म्हणून मी गॅस बंद केला होता. आपण आता गॅस पुन्हा चालू करूयात आणि 1-2 मिनिटांसाठी हा मसाला आपण परतून घेऊयात. यामध्ये आपण आता राहिलेलं सर्व वाटण यामध्ये घालूयात आणि मसाल्यासोबत एकत्र हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हा एकत्र केलेला मसाला आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतताना जर तो पातेल्याच्या बुडाशी लागायला लागला तर यामध्ये वरून एक्स्ट्रा तेल न घालता यामध्ये वाटणाचं पाणी किंवा कोमट पाणी वापरायचं आणि हा मसाला गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचा. मस्त तेल सुटेपर्यंत इथं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पाहताय मसाल्याचा छान गडद कलर झाला आहे आणि मस्त तेल त्याला सुटू लागलं आहे. या मोमेंटला आपण आता यामध्ये आळणी पाणी घातलं आहे. एकत्र आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चिकन आपण कुकरमध्ये आधीच शिजवून घेतलं होतं म्हणून इथं या रशाला छान अशी उकळी येऊ दिली आणि मग आता यामध्ये आपण शिजवलेलं चिकन घालूयात आणि एकत्र इथं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रस्सा इथं एकदा टेस्ट करून पाहायचा, गरज पडल्यास यामध्ये थोडंसं मीठ तुम्ही वरून घालू शकता. तर तुम्ही इथं पाहताय कमी तेल वापरून सुद्धा मस्त तेलाचा तवंग भाजीवर आला आहे. वड्यांसोबत खाण्यासाठी इथं ही चिकन रस्सा भाजी थोडीशी घट्ट धरावी. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता ह्यामध्ये घालूयात. तर इथं अशा पद्धतीने मस्त चिकन रस्सा भाजी आपली तयार आहे. आपण आता kombdi vade बनवायला घेऊयात. कोळशाचा धूर पूर्णपणे पिठामध्ये मुरला आहे. यामधला कोळसा आपण काढून घेऊयात आणि हे पीठ आपण एकदा पुन्हा मळून घेऊयात. ती 15-20 मिनिटातच इथं हे पीठ छान असं भिजलं आहे, हाताला मस्त मऊ असं लागत आहे. आपण आता वडे बनवायला घेऊयात. तर इथं दुधाची पिशवी मी वापरत आहे, त्यावर आपण थोडंसं पाणी लावूयात म्हणजे वडा पिशवीला चिकटणार नाही. लिंबा आकाराचा इथं पिठाचा गोळा मी घेतला आहे, तो बरोबर आपण मधोमध ठेवूयात. पुढच्या 3 बोटांनी इथं आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेत अगदी अलगद हाताने इथं आपल्याला हा वडा थापायचा आहे. दुधाची पिशवी फिरवत सगळ्या बाजूनी एकसारखा इथं असा हा वडा आपण थापून घेणार आहोत. हा वडा खूप जास्ती पातळ किंवा जाडसर थापायचा नाही. वडा थापून झाला की बरोबर मधोमध असं ह्याला होल करून घ्यायचं. अगदी अलगद हाताने इथं हा वडा पिशवीवरून असा काढून घ्यायचा.
गॅसवर कढईमध्ये इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. गरम तेलामध्ये वडा सोडताना जी खालची बाजू आहे ती या पद्धतीने तेलामध्ये सोडायची. गॅसच्या हाय फ्लेमवर इथं आपण हा वडा तळून घेणार आहोत. वडा तेलामध्ये सोडल्यावर झाऱ्याने या पद्धतीने त्यावर तेल सोडायचं, म्हणजे वडा मस्त टम्म असा फुगून तेलावर वर येतो. खूप जास्ती अलटपलट न करता दोन्ही साईडनी एक एकदा हा वडा तळून घ्यायचा, म्हणजे वडा बिलकुल तेलकट होत नाही. गरम तेल असल्याने वडा अगदी अर्धा मिनिटात पटकन असा तळला जातो. तुम्ही पाहताय किती सुरेख असा हा वडा दिसत आहे आणि मस्त असा हा फुगला आहे. हा वडा आपण एका चाळणीमध्ये बाहेर काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले वडे बनवून तळून घेऊयात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसच्या हाय फ्लेमवर हे वडे तळायचे, म्हणजे छान फुगतात आणि मूळ म्हणजे थंड झाल्यावर सुद्धा ते असेच फुगलेले राहतात, वातड होत नाही आणि खाताना छान मऊ असे लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे हे वडे बिलकुल तेलकट होत नाही, त्यामुळं तळण्यासाठी सुद्धा कमी तेल लागतं आणि मस्त पटकन असे होतात. या वड्यांना मध्ये असं भोक असल्याने ह्याला भोकाचे वडे देखील म्हटलं जातं. 4 वाटी पिठात एकूण 28 वडे इथं माझे झाले. कोकणातील हा लोकप्रिय पदार्थ आषाढ महिन्यामध्ये घरोघरी अगदी आवर्जून बनवला जातो. घरी जर भाजणीचं पीठ नसेल तर घरातलीच पीठं वापरून अशा पद्धतीने बिना भाजणीचे कोंबडी वडे तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पाहाल, टेस्टला अगदी अप्रतिम असे लागतात. तर अशा पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी नसताना कमी वेळेत मस्त झणझणीत कोंबडी वडे चिकन थाळी इथं झाली आहे. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, पुढं मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.